नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
भलवस फाटा निफाड येथे भव्यदिव्य अखंड हरिनाम सप्ताह सेवा संपन्न. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन दिल्ली भारत यांच्या वतीने रविवार दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी भलवस फाटा, तालुका निफाड येथे श्री जगद्गुरू तुकाराम महाराज त्रिशतकोत्तर वैकुंठगमन सोहळ्यानिमित्त आयोजित भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह व गाथा पारायण सोहळ्यामध्ये ॲडव्होकेट हरिभक्त पारायण जयवंत महाराज बोधले यांची कीर्तन सेवा संपन्न झाली. नाशिक जिल्हा व कोपरगाव तालुक्याच्या वतीने या भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून या सोहळ्याचे संपूर्ण आयोजन, नियोजन व प्रमुख मार्गदर्शक म्हणून वारकरी संप्रदायाचे तरुण कीर्तनकार आदरणीय हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली कदम, छोटे माऊली यांचा जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या वतीने संस्थापक अध्यक्ष श्री राजेंद्र आहेर, राष्ट्रीय प्रभारी श्री नंदू आबा गोंदकर, महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष श्री ज्ञानेश्वर माऊली सोनवणे, इगतपुरी तालुका अध्यक्ष श्री हरीशजी चौबे, मरीन अधिकारी नेव्ही, अहिल्यानगर जिल्हा कार्याध्यक्ष श्री रावसाहेब जगताप, sergeant Sampat Patil, air force veteran यांच्या हस्ते सन्मानचिन्ह तसेच मानचिन्ह, ट्रॉफी, शाल, हार, श्रीफळ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. या भव्य दिव्य सोहळ्यासाठी जवळपास 1 लाख भाविक उपस्थित होते. आयोजन समितीच्या वतीने उपस्थित भाविकांना सुरुची प्रसाद देण्यात आला. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील ख्यातकीर्त फडकरी, नामवंत कीर्तनकार, विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच वारकरी संप्रदायावर जीवापाड प्रेम करणारे वारकरी पाईक मंडळीसह सर्व क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने हजर होते.
सर्व सुख, सर्व सुख, सर्व अलंकार, सर्व अलंकार.
म्हणजे काय द्यायचे? सदा नाम घोष करू हरिकथा, तेणे सदा चित्ता समाधान, सर्व सुख सर्व अलंकार, आनंदे निर्भर डोलत. विठाला विठाला विठाला.
या अभंगाचा विचार करत असताना याच्यातला समाधान या शब्दाचा अर्थ काय हा आतापर्यंत आपण पाहिला. वृत्ती निवृत्ती होणं म्हणजे समाधान, चित्त चिदरूप होणं म्हणजे समाधान, मन उन्मन्य अवस्थेमध्ये जाणं म्हणजे समाधान.
प्रतिनिधी ज्ञानेश्वर सोनवणे, माऊली, कोपरगाव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.